अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आपला आजचा विषय काय आहे? आपले अंघोळीचे आपले अंघोळीचे जे बाथरूम आहे मित्रांनो, त्याला आपण काय करायचं आहे? आपले अंघोळीचे बाथरूम आहे तिला त्याला आपण त्या त्याच्यामध्ये अशा तीन वस्तू आहेत, त्या कधीही आपण ठेवायला नको. जर आपण त्या वस्तू ठेवल्या तर आपल्याला दुर्दैवाचा सामना करावा लागेल, आपली संपत्ती निघून जाईल, आपल्या जवळ पैसा उरणार नाही आहे मित्रांनो. त्यामुळे आपल्याला ह्या तीन वस्तू ह्या तीन वस्तू अशा आहेत ते आपण कधीही बाथरूममध्ये ठेवायला नको आणि ठेवल्या तरीही विशेषतः त्याची काळजी घ्यायला पाहिजे. जर हे बघा, त्याआधी आपण चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल आणि व्हिडिओला एक लाईक करा. तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप खूप आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो, एक लाईक करा. चला तर आपल्या विषयाकडे वळूया आपण. हे बघा मित्रांनो, आपल्याला आपल्याला जर काही काही वस्तू अशा आहे मित्रांनो, हे बघा, जर आपण त्या बाथरूममध्ये ठेवल्या, हे बघा, जर तुमच्या घरात वास्तुदोष असेल तर थेट तुमच्या जीवनावर त्याचा परिणाम होणार आहे मित्रांनो. जर वास्तुदोष जर आपल्याला आपल्या घरामध्ये असेल तर थेट आपल्या जीवनावर, आपल्या आयुष्यावर ह्या गोष्टींचा परिणाम होतो बघा. आणि आपल्याला माहिती आहे का, आपल्या आपल्या जीवनात वास्तुशास्त्राचा खूप महत्त्व आहे मित्रांनो. ज्या काही ज्या काही अशा गोष्टी आहे वास्तुशास्त्राने आपल्याला खूप खूप शुभ परिणाम पण भेटतात आणि काही वस्तू अशा आहेत त्या वस्तूंमुळे आपल्या घरामध्ये अशुभ परिणाम आपल्या घरामध्ये होते, अशुभ वातावरण आपल्या घरामध्ये निर्माण होते, निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये निर्माण होते. या वस्तू कोणत्या आहेत ते आपण बघणार आहोत. हे बघा, रिकामी बादली, रिकामी बकेट किंवा रिकामी बादली म्हणजे प्रत्येक बाथरूममध्ये आपण प्रत्येकाच्या बाथरूममध्ये आपल्या कोणा कोणाच्याही बाथरूममध्ये रिकामी ब बकेट आपण वापरतो, म्हणजे बकेटीचा वापर आपण करतोच, बकेट किंवा रिकामी बादली. हे बघा, बादलीचा वापर आपण करतोच, पण आपण ह्या बादलीचा वापर करतो तरीही बाथरूममध्ये चुकूनही रिकामी रिकामी किंवा तुटलेली बादली आपण कधीही बाथरूममध्ये ठेवायची नाही. आपण जर असे केले तर आपण दुर्दैवाला आमंत्रण देत आहोत मित्रांनो. आपण दुर्दैव आपल्या हातानेच तिला ग त्याला आपल्या घरी बोलवत आहोत. त्यामुळे आपण रिकामी बादली किंवा तुटलेली बादली कधीही बाथरूममध्ये ठेवायला नको. बघा, आपण रिकामी बादली जर रिकामी बादली जर बाथरूममध्ये ठेवली तर काय होऊ शकते, आपली धनहानी होऊ शकते मित्रांनो. हां, रिकामी बादली बाथरूममध्ये कधीही ठेवायला नको. जर आपल्याला रिकामी बादली जर बाथरूममध्ये ठेवायची आहे तर आपण बाथरूम बाथरूममधून बाहेर काढूनही ठेवू शकतो. आणि महिलांनो, आपली विशेष काळजी आपल्याला इथे घ्यायची आहे बाथरूमची. आपली अंघोळ, सर्वांच्या अंघोळी झाल्यानंतर बादर बा बाथरूम आपल्याला आधी स्वच्छ करून ठेवायचे आहे आणि बकेट जी आहे, बादली जी आहे आपल्या ब बाथरूमची, तिला आपल्याला कधीही भरून ठेवायची आहे, पाण्याने भरलेलीच बादली पाहिजे. निळा कलर किंवा पिंक कलर, त्या बादलीचा निळा कलर किंवा पिंक कलर खूप खूप आवश्यक आहे मित्रांनो. हे बघा, रिकामी बादली तर आपण कधीही बाथरूममध्ये ठेवायला नको, आपण पाण्याने भरलेलीच बादली घरा बाथरूममध्ये ठेवायला पाहिजे. रिकामी बादली जर ठेवली तर आपल्या संपत्तीचा नाश होऊ शकतो. आणि हे बघा, दुसरी जी वस्तू आहे आहे तुटलेल्या काचा किंवा अनेक वेळा आपण बाथरूममध्ये आरसाही ठेवतो. बघा, तुम्हा तुम्ही जर असे करत असाल तर ह्या काचा फुटणार नाही याची विशेष काळजी घ्यायची. हा आरसा जो आहे आपण बाथरूममध्ये आरसा तर ठेवायला नकोच, जरी आपण ठेवलेला असेल तर आपल्याला एक काळजी घ्यायची आहे, तो आरसा फुटणार नाही. त्या आरसा फुटलेल्या आरसामध्ये आरशामध्ये जर आपण पाहिले तर आपल्याला गरिबी येऊ शकते किंवा आपली पैशाची विल्हेवाटसुद्धा लागू शकते. त्यामुळे आपण आरसा कधीही बाथरूममध्ये ठेवायला नको आणि ठेवला जरीही जर आपण ठेवला तर तो फुटणार नाही याची प्रत्यक्ष आपण काळजी घेतली घ्यायला पाहिजे महिलांनो. हे बघा, असे जर आपण केले, तुटलेला आरसा देखील नकारात्मकता ऊर्जाचे प्रतीक आहे. तुटलेला आरसा जर आपण बाथरूममध्ये ठेवला किंवा घरामध्येही ठेवला, नकारात्मकता आपल्या घरामध्ये येते. नकारात्मकता हा तुटलेला आरसा आकर्षित करतो आणि आपल्याला गरिबी, आपल्याला दिवसेंदिवस गरिबीचे दिवस येतात. त्यामुळे आपल्याला हा आरसा आपल्याला आरसा बाथरूममध्ये ठेवायचा नाही आहे आणि ठेवला असेल तरी आपण फुटणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे महिलांनो. हे बघा, आणि तिसरी जी वस्तू आहे तिसरी जी वस्तू आहे बाथरूममध्ये तुटलेल्या चपला. आपण जर बाथरूममध्ये जर ठेवत असेल तुटलेल्या चपला तर तुम्ही काळजी घ्यायची आहे. तुटलेल्या चपला नकारात्मकतेचे प्रतीक आहे. ज्योतिषी शास्त्रानुसार तुटलेल्या चपलामुळे आपल्या घरात ग्रह ग्रह जो आहे आपला ग्रह जो आहे अशुभ परिणाम आपल्याला देणार आहे मित्रांनो. त्यामुळे कधीही तुटलेल्या चपला आपण बाथरूममध्ये ठेवायच्या नाही. बाथरूममध्ये कधीही तुटलेल्या चपलांचा आपण वापर, हे बघा, तुटलेला जर असेल असेल आपल्या चपला तर आपण बाहेर तिला डस्टबिनमध्ये फेकून द्यायचे आहे किंवा कचऱ्यामध्ये फेकून द्यायचे आहे, न बाथरूममध्ये तर कधीही ठेवायचे नाही मित्रांनो. हे बघा, ह्या तीन गोष्टी तीन गोष्टी आपण कधीही बाथरूममध्ये ठेवायच्या नाही म्हणजे नाही आहे मित्रांनो. ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली ला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.